मालेगावहून मोठी बातमी समोर येत आहे. माजी पालकमंत्री दादा भुसे यांचे पुत्र अविष्कार भुसे यांनी पुन्हा एकदा गौरक्षणासाठी पुढाकार घेत धाडसी भूमिका बजावली आहे. आज सकाळी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील मागच्या गेटमधून चालू असलेल्या गायींच्या तस्करीला पोलीस आणि गौरक्षकांच्या मदतीने आळा घालण्यात आला. या कारवाईत 9 गायींचे प्राण वाचवले गेले असले तरी तस्कर मात्र घटनास्थळावरून फरार झाले आहेत. गायींची तस्करी हा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात चर्चेचा मोठा विषय बनला आहे. काही काळापूर्वी या परिसरातून 100हून अधिक जनावरांना ताब्यात घेण्यात आले होते, ज्यामुळे समितीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आजच्या कारवाईत एका गेटजवळ एक सुंदर गाय सापडली, जी त्या तस्करीच्या विरोधातील संघर्षाचे प्रतीक बनली आहे. काल अविष्कार भुसे यांच्या कार अपघातानंतर 2 संशयित गौ तस्करांना पोलिसांनी अटक केली होती. या पार्श्वभूमीवर अविष्कार भुसे यांच्या आजच्या आणि कालच्या गौरक्षणातील भूमिकेचे संपूर्ण शहरभर, विशेषतः तरुणांमध्ये जोरदार कौतुक होत आहे.
यात त्यांनी मालिक मागच्या पण यांनी हेच केलं बाबा, 110-20 जनावर वादावाद, पोलीस असं करतात, पोलीस असं करतात.
काय केलं होतं मॅडम त्यांनी? वादावाद म्हणजे मॅडम, वादावाद करून जर कधी, शांत बैस रे तू, वादावाद करून जर कधी 100 जनावरं निघतात, जर तो वाद गेला नसता तर आतापर्यंत हजारो जनावरं गेली आहेत मॅडम.
120 जनावर. त्यावेळी नाही, ते आम्ही जमा केली जागा, यांनी नाही, त्यावेळी.
ते आमच्या सत्तेत राहू द्या नाही तर दुसऱ्याच्या सत्तेत राहू द्या, विषय त्याचा नाहीये. विषय या गोष्टी जात आहेत ना, या गोष्टीचा आहे. मार्केट कमिटीची सत्ता आज दुसऱ्यांची आहे, उद्या तिसऱ्याची येईल. आम्हाला त्या गोष्टीची काही घेणं देणं नाही. जे पण प्रशासक असेल किंवा जे ज्यांची बॉडी असेल त्यांच्यावरही ते ही कारवाई झाली पाहिजे, या मताचा मी.
नाही, पोलिसांचं तुम्हाला 100% सहकार्य, फक्त एवढं सांगणं जर एखादी गोष्ट वाद नाही, वाद नाही.
त्याला वाद नका म्हणू सर. वाद करून जर कधी 100 जनावरं भेटत असेल ना, तर आम्हाला या विषयात वादच करावा लागतो.
ह्यांनी ऐका ना दादा, ऐका, ह्यांनी जसं आम्हाला सांगितलं ना, नाही नाही नाही, ह्यांनी जसं सांगितलं आम्हाला साहेब हे अनलिगल आहेत.
विजय धामणे, Sudarshan Marathi, Malegaon.